नमस्कार. आपल्या रोजच्या आयुष्यात अनेकदा अशा काही गोष्टी घडतात ज्या आपल्याला खटकतात, पण त्या इतक्या लहान वाटतात की आपण त्याकडे दुर्लक्ष करतो. पण काय होतं जेव्हा अशा हजारो लहान लहान घटना एका मोठ्या प्रणालीगत समस्येचं मूळ ठरतात? चला तर मग आज आपण याच लहान वाटणाऱ्या गोष्टी आणि लैंगिक असमानता यांच्यातला जो न दिसणारा पण खूप महत्त्वाचा संबंध आहे ना, तो उलगडून पाहूया. चला, एका अनुभवापासून सुरुवात करूया जो मॅशेबलच्या एका लेखात सांगितला आहे. विचार करा, एका गर्दीने भरलेल्या क्लबमध्ये एका पुरुषाचा धक्का एका स्त्रीला लागतो. तो तिची माफी मागतो, पण माफी मागताना आपला हात तिच्या पाठीच्या खालच्या भागावर ठेवतो. आता वरवर पाहिलं तर ही एक अगदी सामान्य घटना वाटते, नाही का? पण खरी गंमत इथेच आहे. पण ही खरंच एक सामान्य घटना होती का? की अशा छोट्या छोट्या क्षणांमध्ये काहीतरी मोठं दडलेलं असतं? असं काहीतरी जे आपल्याला पटकन लक्षात येत नाही. हाच प्रश्न आपल्याला या विश्लेषणाच्या मूळ गाभ्याकडे घेऊन जातो. आणि अशाच प्रसंगांना समजून घेण्यासाठी एक शब्द आहे, मायक्रो ॲग्रेशन. डॉक्टर डेराल्ड विंग्स you यांच्या मते ही एक अशी कृती किंवा टिप्पणी आहे जी करणाऱ्याचा हेतू काहीही असो, पण ती समोरच्या व्यक्तीसाठी, विशेषतः एखाद्या उपेक्षित गटातील व्यक्तीसाठी अपमानकारक किंवा प्रतिकूल ठरते. अगदी त्या क्लबमधल्या स्पर्शासारखीच.
आणि इथेच सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा येतो, हेतू विरुद्ध परिणाम. म्हणजे बघा, कदाचित त्या धक्का मारणाऱ्या माणसाचा हेतू खरंच वाईट नसेल, पण महत्त्वाचं काय आहे? तर त्याच्या कृतीचा परिणाम काय झाला हे महत्त्वाचं आहे. आणि हे परिणाम नावापुरतेच मायक्रो किंवा सूक्ष्म नसतात, ते खरं मानसिक नुकसान पोचवू शकतात.
एक साधं उदाहरण घेऊया. पाण्याचा एक थेंब काहीच नुकसान करत नाही, पण हजारो थेंब एकत्र आले तर खडकही झिजतो. डॉक्टर केविन नदाल यांच्या मते मायक्रोॲग्रेशनचंही अगदी तसंच आहे. हे लहान वाटणारे प्रसंग आयुष्यभर साठत जातात आणि त्यांचं वजन इतकं वाढतं की त्यामुळे डिप्रेशन, अँझायटी, नात्यांमध्ये तणाव आणि अगदी रात्रीची झोपसुद्धा उडू शकते. मग नक्की कोणत्या गोष्टींना मायक्रोॲग्रेशन म्हणायचं? चला, काही उदाहरणं बघूया. अनावश्यक शारीरिक स्पर्श, दिसण्यावर कमेंट करणे किंवा "ए, थोडा हस ना" सारखे सल्ले देणे, स्त्रियांना त्यांचा आवाज चढवण्यापासून रोखणं, हे सगळे यातच येतं. आणि इतकंच नाही तर स्त्रिया कमी हुशार किंवा कमी पात्र आहेत असं गृहीत धरणं, एखाद्या स्त्रीच्या कल्पनेचा श्रेय दुसऱ्या पुरुषाला मिळणं किंवा ऑफिसमध्ये त्यांना कॉफी ओतण्यासारख्या पारंपरिक कामांमध्ये ढकलणं, हे सुद्धा मायक्रोॲग्रेशनचेच प्रकार आहेत. मग ह्या सगळ्याचा अर्थ काय लावायचा? मुद्दा असा आहे की हे जे रोजचे अनुभव आहेत ना, ते म्हणजे समुद्रातल्या एखाद्या हिमनगाच्या टोकासारखे आहेत. वरून अगदी लहान दिसतात, पण पाण्याखाली ते एका खूप मोठ्या अदृश्य आणि धोकादायक समस्येचा भाग असतात.
आणि ती मोठी समस्या आहे लैंगिक असमानता. जेव्हा आपण मायक्रोॲग्रेशन्स पाहतो, तेव्हा आपण खरं तर ह्याच असमानतेचं एक छोटंसं रूप पाहत असतो. विकिपीडियानुसार लैंगिक समानतेचा अर्थ फक्त कायदेशीर हक्क नाहीये, तर सगळ्यांना लिंगाचा विचार न करता संसाधनं आणि संधी मिळायला हव्यात. आणि हा जो समानतेचा लढा आहे ना, तो काही आजचा नाही, खूप जुना आहे. एकोणीसाव्या शतकातल्या मताधिकार चळवळींपासून ते अगदी अलीकडच्या जागतिक योजनांपर्यंत हा प्रवास न थांबता सुरू आहे. पण इतके प्रयत्न होऊनही परिस्थिती अजूनही गंभीर आहे. विकिपीडियामधील एक आकडा तर विचार करायला लावणारा आहे. कल्पना करा, जगात जेवढे निरक्षर लोक आहेत त्यातले जवळपास दोन तृतीयांश, म्हणजे तीनपैकी दोन या स्त्रिया आहेत. शिक्षणाच्या दारातच ही असमानता किती खोलवर रुजलेली आहे हे यावरून स्पष्ट होतं. आणि ही दरी फक्त शिक्षणापुरती नाही, तर आर्थिक क्षेत्रातही तितकीच मोठी आहे. या आलेखाकडे बघा. पुरुषांच्या कमाईचा स्तंभ आणि स्त्रियांच्या कमाईचा स्तंभ यातला फरक अगदी स्पष्ट दिसतो. जागतिक स्तरावर स्त्रिया पुरुषांपेक्षा सरासरी पंचवीस टक्के कमी कमवतात. याच गंभीर समस्येला जेंडर पे गॅप असं म्हणतात. पण ही असमानता फक्त शिक्षण आणि पगारातच दिसते असं नाही. स्त्रियांवरील हिंसाचार ही एक जागतिक समस्या आहे आणि तिची मुळं खूप खोलवर याच लैंगिक असमानतेत रुजलेली आहेत. जागतिक आरोग्य संघटनेचा हा तक्ता आपल्याला एका भयाण वास्तवाची जाणीव करून देतो. तो दाखवतो की स्त्रियांसाठी हिंसा ही आयुष्यातली एखादी घटना नसते, तर जन्माच्या आधीपासून ते वृद्धापकाळापर्यंत प्रत्येक टप्प्यावर त्यांना वेगवेगळ्या प्रकारच्या हिंसेला सामोरं जावं लागतं. हे वास्तव खरंच खूप अस्वस्थ करणारं आहे. याच असमानतेतून काही हानिकारक पारंपरिक प्रथा जन्माला येतात. त्यापैकीच एक म्हणजे बालविवाह. हा चार्ट सांगतो की विकसनशील देशांमध्ये चीन वगळता प्रत्येक तीन मुलींपैकी एक मुलीचं लग्न अठरा वर्षाआधीच होण्याची शक्यता आहे. याचा सरळ अर्थ आहे की तिचं शिक्षण आणि भविष्य दोन्ही धोक्यात येतं. पण यावर जागतिक स्तरावर प्रयत्नही सुरू आहेत, हेही तितकंच खरं आहे. युरोपियन युनियन आणि जनरेशन इक्वालिटी फोरमसारख्या उपक्रमांमधून अब्जावधी डॉलर्सची गुंतवणूक केली जात आहे, जेणेकरून या परिस्थितीत काहीतरी सकारात्मक बदल घडवता येईल. आणि आता आपण पुन्हा आपल्या मूळ मुद्द्यावर येऊया. किम चर्चेज यांचं एक वाक्य आहे, जे या सगळ्या विश्लेषणाचं सार सांगतं. त्या म्हणतात, जेव्हा आपण त्या निरुपद्रवी वाटणाऱ्या कमेंट्सकडे दुर्लक्ष करतो, तेव्हा आपण खरं तर मोठ्या लैंगिक भेदभावाला नकळतपणे खतपाणी घालत असतो. तर हे स्पष्ट आहे की सूक्ष्म अपमान आणि मोठी प्रणालीगत असमानता हे दोन वेगळे विषय नाहीत, तर एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. मोठी समस्या या लहान लहान क्षणांमधूनच पोचली जाते आणि म्हणूनच सर्वात महत्त्वाचा प्रश्न हा आहे की जर समस्या या लहान सहान क्षणांमधूनच वाढत असेल, तर बदलाची सुरुवातही तिथूनच व्हायला नको का? विचार करा.